नितेश कराळे मास्तर यांनी भरसभेत थेट मोदींची लायकी काढली. जर मोदींना गुजरातचा विकास करता येत नसेल तर आम्हाला भाड्याने द्या आणि असं म्हणा की माझी लायकी नाही, मी सगळे उद्योग महाराष्ट्रातून चोरून आणले आहेत. त्यामुळं मोदीजी तुम्ही महाराष्ट्रात येऊन ज्ञान पाजू नका. ज्यांनी कोरोना लस घेतली त्यांना हार्ट अटॅक येऊ शकतो. त्यामुळं मोदींनी स्वतः लस घेतली नाही, त्यांनी लस घ्यायचं नाटक केलं म्हणून सुई टोचताना मोदीजी हसत होते. फोटो नीट बघा, मोदींचे तीन फोटो गायब आहे. लग्न करतानाचा, डिग्री घेतानाचा, चहा विकताना. हे तीन फोटो तुम्ही पाहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. मतदारांनो, एक वेळ मुका बहिरा पंतप्रधान चालेल, पण मोदींसारखा फेकू पंतप्रधान नको.
स्वतःच्याच भाषणात म्हणते मैं फकीर हूँ झोला लेके चल दियो. आम्हाला कर साल्या भिकारी, आमच्याही गळ्यात दे एक, आपल्याला कटोरं घेऊन फिरवणार आहे तो. मी का म्हणतो, हे जे मोदीनं तुमची दहा वर्षे शकवली, मी म्हणतो अजून दहा वर्षे शकवाव. आता मी एवढं बोलतो, माझ्या बाप म्हणते तू एवढा कायले बोलतो रे, म्हणते एकटाच आहे. मोदी सारखे किती चिल्लर आले आणि किती गेले, ते हिटलर नाही पुरला. ते ना आपलेच पोट्टे स्टेटस ठेवते, अबकी बार चारसो पार. अबे त्या बापाचं कांद्याचा कट्टा चारसो पार नाही चालला. निव्वळ चिवत्या बनवलं तुम्हाला. ते पोट्ट नाही का अदानी अ, अद-, मुक्याचं, ते ढेमस, त्याचं आता लग्न होतं. हा, त्या मुक्याच्या पोट्याले हत्ती आवडते, त्याच्या पोट्याले. हा, मी का म्हणतो, जर तुझ्याकडून गुजरात डेव्हलप करणं नाही होत तर आम्हाला दे ना भाड्यानं. असं म्हण का माईवाली लायकी नाही आहे, सब दाबादुबीचे धंदे आहे, इकडून दाब तिकडून दाब, ठीक आहे, याचं पावडर घे, त्याचं लिपस्टिक घे, त्याचे कानातले घे, दुसऱ्याचं मंगळसूत्र घे. त्याचं हे मागं पोट्यानं ठेवलं होतं, मै सावर करू. अबे साल्या तू बेरोजगार आहे. अरे आपल्याला हिंदू धर्म सांगितला, हे का चोट्टे हिंदू धर्माचं पालन करते जी माय मेली तर टकलं नाही गेलं साल्यानं. का त्यानं म्हटलं होतं मनमोहन सिंग मुका पंतप्रधान. अबे आम्हाला मुका परवडला, तुझ्यासारखा फेकू नाही परवडला. तर तुम्हाला सांगतो, आमच्या इकडं अकरा जागा जवळपास आटोपल्या. त्या अकरा जागापैकी आठ ते नऊ जागा ह्या महाविकास आघाडीच्या येणार आहे. त्याच्यात नितीन गडकरीची स्वतःची जागा डामाडोल आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल का खूप सिमेंटचे रस्ते बांधले म्हणजे विकास होते, तर हे चुकीचं आहे. आणि सिमेंटच्या बॅग बॅग कमिशन किती होतं हे त्याचं त्यालेच माहीत, म्हणून तर सिमेंटचे बांधले ना. आणि त्याची जागा डामाडोल आहे, म्हणजे अक्षरशः एक तर पन्नास हजारांना हारण, नाही तर वीस तीस हजारांना जिंकून येईन, इतकी काटावर फाईट आहे. स्वतःच्याच भाषणात म्हणते मैं फकीर हूँ झोला लेके चल दियो. आम्हाला कर साल्या भिकारी, आमच्याही गळ्यात दे एक. म्हणजे तो भिकारी आहे तर आपल्याला कटोरं घेऊन फिरवणार आहे तो.
म्हणजे या देशात चालू काय आहे? तुम्हाला एक खूप चांगला उमेदवार निलेश लंकेच्या स्वरूपात मिळाला आणि तुम्हाला सांगतो, निलेश लंकेसारखा आमदार सध्या तरी महाराष्ट्रात नाही. कारण काहीच नका करू, त्या माणसाचे कोरोनातले व्हिडिओ घ्या आणि बस तेच व्हायरल करा, असाच माणूस जिंकून येते. जे होते ते चांगल्यासाठी काऊन होते? मी का म्हणतो, हे जे मोदीनं तुमची दहा वर्षे शिकवली, मी म्हणतो अजून दहा वर्षे शिकवा. जेव्हा जेव्हा अन्याय अत्याचार, प्रचंड अन्याय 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 होईल, का म्हणून राहिलो, जेव्हा प्रचंड अन्याय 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 होईल, जेव्हा अन्याय अत्याचार होईल असं तुमचा नड्डा पिचकन, तेव्हाच तुम्ही हातपाय झाडाल. तोपर्यंत चालू आहे, चालू आहे, चालू द्या. आता मी एवढं बोलतो, माझ्या बाप म्हणते तू एवढा कायले बोलतो रे, म्हणते एकटाच आहे. लोक काय, लोक फोनवर मला शिवा देते, कमेंट्समध्ये शिवा देते. आता फोनवर शिवा दिल्यावर मी गावरानी माणूस आहे जी पुरा, ते का शिवा देईन जी मायापाशी एवढी डिक्शनरी आहे शिवाची, असा द्याले लागलो का नाही? हो, म्हणजे माणूस पाहून तर द्या, ज्याला देता नाही त्याला दे. हो साला मग विचार येते माणूस, आपण शिक्षक आहे, ठीक आहे, आणि काहीच नाही करत, तो रेकॉर्ड करते आणि व्हायरल करते, बाकी का करणार आहे? आणि व्हायरल कोणाला करते? जो व्हायरल आहे त्यालाच व्हायरल करते. म्हणजे त्याला माहित आहे का याचा व्हिडिओ व्हायरल केल्यावर अजून आपल्याला प्रसिद्धी भेटते, बाकी उद्देश काहीच नसते त्याचा. का याच्या याला शिवा दिल्या आणि याचा व्हिडिओ व्हायरल केला तर याला प्रसिद्धी भेटते. आणि मी, मी त्याला प्रश्न विचारणार त्याच्यापाशी उत्तर नाही आहे. अरे बुऱ्या दिवसात, आमच्या बुऱ्या दिवसात तुम्ही ज्याला बुरे दिवस म्हणत होते तेव्हा सिलेंडर चारशे तीस रुपयाचं होतं, ते आता अकराशे तीस झालं. इलेक्शनचं वर्ष आहे तर दोन महिन्याच्या अगोदर दोनशे कमी केले चोट्यानं. याले जर तुम्ही अच्छे दिन म्हणत असाल तर अजून शकून घ्या, नाही तर मग येणाऱ्या इलेक्शनमध्ये निलेश लंके साहेब कसे निवडून येईन याच्यासाठी मतदान करा. आपले पोट्टे मायाबाप कांदा उत्पादित करते, मायाबाप सोयाबीन उत्पादित करते, मायाबाप कापूस उत्पादित करते ना, आपलेच पोट्टे स्टेटस ठेवते अबकी बार चारसो पार. अबे त्या बापाचं कांद्याचा कट्टा चारसो पार नाही चालला.
आणि तू साल्या स्टेटस ठेवून राहिला अबकी बार चारसो पार. हा, अरे ह्या चोट्यानं दोन हजार मेट्रिक टन गुजरातचा पांढरा कांदा निर्यात करायला परवानगी दिली, फक्त गुजरातचा. महाराष्ट्राचा कांदा निर्यात होणार नाही. यान शकून द्या त्याला मत. अजून उरावर बसणार आहे तो. तो भारताचा पंतप्रधान नाही, तो गुजरातचा पंतप्रधान आहे. कुठचा आहे? हा, म्हणून महाराष्ट्रात दीड लाख कोटीचा वेदांता फॉक्सकॉन नावाचा सेमी कंडक्टरचा प्रोजेक्ट येणार होता, त्या चोट्यानं कुठं नेला? मार आला अरबी समुद्रात. मी म्हणलं मरते का का? तिथं शिवाजी महाराजाचं स्मारक उभं करायचं आहे म्हणे त्रेचाळीस एकरात. उद्घाटन गिन केलं ना का? कुठं गेलं ते? विचारा ना प्रश्न, कुठं गेलं स्मारक? केलं का उभं? निव्वळ चिवत्या बनवलं तुम्हाला. अरे सत्य आहे ना, केलं का? महानंदा डेअरी महाराष्ट्राची शान होती, कुठं नेली? गुजरात. बरं ते तर सोडा, त्यानं काय केलं, गडचिरोलीत हत्ती होते आमच्या विदर्भात, हत्ती. ते पोट्ट नाही का अदानी अ, अद-, मुक्याचं, ते ढेमस, त्याचं आता लग्न होतं. हा, त्या मुक्याच्या पोट्याले हत्ती आवडते, त्याच्या पोट्याले. हा, तर गुजरातचे हत्ती नेले साल्यानं इथून. मी का म्हणतो, जर तुझ्याकडून गुजरात डेव्हलप करणं नाही होत तर आम्हाला देणं भाड्यानं. असं म्हण का माईवाली लायकी नाही आहे, सब दाबादुबीचे धंदे आहे, इकडून दाब तिकडून दाब, ठीक आहे, याचं पावडर घे, त्याचं लिपस्टिक घे, त्याचे कानातले घे, दुसऱ्याचं मंगळसूत्र घे आणि सजव स्वतःले. अबे तुमची लायकी नसेल सांगा ना, आम्ही गांधीनगर उभे करायला पैसे दिले तुम्हाला. अरे आम्ही गांधीनगर उभे करायला पैसे दिले ना, आता बी लायकी नसेल सांग, सगळे लिपस्टिक पावडर मावडर आम्हीच लावून देतो, बरोबर नाही का? तुमच्याकडून नाही गुजरात डेव्हलप होऊन राहिला तर आम्हाला सांगा, आमचा महाराष्ट्र पुढारलेला आहे आणि तो राहील, तुम्ही आम्हाला ज्ञान पाजायची गरज नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचं पाहून तुम्हाला वाटते का महाराष्ट्राची मुंबईचं ठीक आहे जे प्रतिनिधित्व आहे ते कसं कमी करता येईल, व्हॅल्यू कशी कमी करता येईल, यासाठी जी ट्वेंटीची परिषद तिथं जी ट्वेंटीची परिषद कुठं व्हायला पाहिजे होती? मुंबईत व्हायला पाहिजे होती. कुठं भरवली चोट्यानं? गुजरातमध्ये. म्हणजे आपल्यावर किती अन्याय चालू आहे तरी आपण त्याचे झेंडे घेऊन त्याचं स्टेटस हे मागं पोट्यानं ठेवलं होतं, मै सावरकर हूँ. अबे साल्या, तू बेरोजगार आहे, तू सावरकर काय जा? आणि कोणाचं स्टेटस ठेवून राहिला ज्यानं पाचव्या माफी मागितली? हा, माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एक व्हिडिओ आहे अं, निरंजन टकलेचा, विद्रोही साहित्य संमेलनाचा स्वागत अध्यक्ष होतो मी वर्धेले. पुरा त्याचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात धिंगाणा लावणारा मीच होय. पुरा पार दीडशे करोडचा धिंगाणा मॅच लावून टाकला त्याचा. आणि ते निरंजन टकलेचं भाषण पाहिजे. सा कोणा जर म्हणलं सावरकर कोण होता, ते भाषण त्याला पेलून द्यायचं, हे पाय म्हणा पहिली साल्या. तर खतरनाक काम आहे. म्हणजे मला अक्षरशः चीड येते जी साले एवढा अभ्यास केल्याच्या नंतर असं वाटते. म्हणजे ह्या पहिला पंतप्रधान आहे त्या अग्निवीर भरतीमध्ये लग्नाच्या वयात पोट्याले रिटायर्ड करणार आहे. जगातला पहिला पंतप्रधान असं नाही का वयाच्या तेवीस एकोणीसाव्या वर्षी पोट्ट लागन ना तेविसाव्या वर्षी का होईल रिटायर्ड होईल. का म्हणून बापान नाव त्याले, आता त्यानं तेविसाव्या वर्षी रिटायर झालं, पोट्ट लग्नाचं होईल, बाप त्याले पोरीच्या घरी घेऊन जाईल, चाल रे बाबू. आणि पोरीचा बाप उभा ठेवून का त्याले का सांगन पोरीच्या बापाले, he is my son, he is a retired ex serviceman. पोरीचा बाप उभा ठेवून का त्याच्या ढुंगणावर लात मारन? तर ठेवन का तुम्ही तरी रिटायर झालेल्या पोराले पोरगी द्यान का? आणि तो वेपनचं ट्रेनिंग घेऊन आलेला बेरोजगार युवक राहील, तो देशासाठी घातक आहे. हम्म म्हणजे या देशात का करायचं हे ते लक्षात घ्या का वेपनचं ट्रेनिंग देऊन बेरोजगार करून तो वयाच्या तेविसाव्या वर्षी. असा पंतप्रधान माझ्या देशाले पुन्हा नाही पाहिजे. आणि अनपढ गवार आहे साला, डिग्री डुप्लिकेट. बरं डिग्री कोण्या विषयात? Entire politics. बरं तो स्वतः भाषणात म्हणते मग कुछ भी पडाली का नाही, त्याचा तडीपार सोबती म्हणते का हे आमच्या पंतप्रधानाची डिग्री एम एची. बरं एम ए कोण्या विषयात? एंटायर पॉलिटिक्स या नावाची डिग्रीच नाही भारतात, मग डिग्रीच नाही आहे. बरं याचं ठीक आहे, या यानं जे डिग्री सादर केली त्याच्यावर जे फॉन्ट आहे ते एकोणीसशे त्र्याण्णवले अस्तित्वात आले आणि याची डिग्री अठ्याहत्तरची आहे. म्हणजे साले कॉप्या करते का नाही? अबे लोकायले दिसू तर नका देऊ, कॉप्या करून राहिले तर कमीत कमी व्यवस्थित कॉप्या करा, करायच्या आहे तर. बरं त्याच्यात युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीचं आहे त्या डिग्री सर्टिफिकेटवर.
हो, म्हणजे लयच खतरनाक आहे. म्हणजे हे साले कुठून, म्हणजे काय गोमूत्र पिऊन आले आहे का का मला कवा कवा विचार येते. तुम्हाला इंजेक्शन दिलं कोविडशिल्डचं दिलं ना, हा त्याच कंपनीकडून त्याची वॅक्सिनले परमिशन द्यासाठी इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चची परवानगी देण्यासाठी चौपन्न करोड रुपयाचे इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतले. आणि आता सुप्रीम कोर्टात ते कंपनी म्हणते का आमच्या वॅक्सिनमुळे तुम्हाला वाईट परिणाम होऊ शकते आणि तुम्हाला केव्हाही हृदयविकाराचा झटका किंवा ब्रेन हॅमरेज. साल म्या घेतलं, तून घेतलं का बे? अबे त्यानं स्वतः नाही घेतलं, त्यानं नाटक केलं आहे इंजेक्शन घ्यायचं, माहित आहे का? त्याला सुईच नाही टोचली. त्याचे फोटो पाहिले का तुम्ही दाढीवाल्याचे? दाढीवाल्यानं सगळ्याच ठिकाणी फोटोशूट केलाय, त्याचे तीन फोटो गायब आहे. मग जर भेटले तर मला पाठव जा. एक लग्न करतानाचा, एक डिग्री घेतानाचा आणि एक चाय विकतानाचा. हे तीन फोटो जर मला भेटले तर पाठव जा. मी सर्चिंग मध्ये आहे का हे तीन फोटो मला भेटले पाहिजे. असं आहे. म्हणून हे किती बी रुस्तम आले ना, आणि खूप अहंकारी माणूस आहे. कधी मला वाटते असे कपडे गिपडे घालायला भेटले नसेल त्याला. त्यानं पहिले सांगितलं मी फकीर होतो, तर त्याचा पेन दीड लाखाचा, त्याचा चष्मा साडेतीन लाखाचा, स्वतःच्याच कोटवर मोदी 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 लिहून घेतलं. एवढं एवढं. आणि तुम्ही पाहिलं का जी कधी ध्यानगीन करायला चष्मा लावून जाताना? ते मागं दोन हजार एकोणीसचं इलेक्शन झाल्याबरोबर संपल्याबरोबर दुसऱ्या दिवशी ते इथं गेलो होतो केदारनाथले. त्या केदारनाथले चष्मा लावून ध्यान. अरे बा, आम्ही म्हणलं बरं कॅमेरावाला बी हा, पण तुम्ही तरी कॅमेरावाला घेऊन जाल का? नाही. अरे आपल्याला हिंदू धर्म सांगितला, हे का चोट्टे हिंदू धर्माचं पालन करते जी? माय मेली तर टकलं नाही गेलं साल्यानं. अरे हिंदू धर्म म्हणते ना, माय मेली तर टकलं करायला पाहिजे का नाही? केशवपण करायला पाहिजे का नाही? मग स्वतः केलं का? स्वतः स्वतः केलं का? बरं कुठे गेलं ते एवढं ताण ते त्या बांगलादेशात गेलं. म्हणजे मी बांगलादेशाच्या स्वातंत्र्य चळवळीत होतो. तुझे वय का? स्वातंत्र्य चळवळ झाली केव्हा? तू किती वर्षाचा होता तेव्हा?
म्हणजे अरे खोटं बोलायची लिमिट किती खोटं. बंगालचं इलेक्शन होतं तर रवींद्रनाथ टागोर सारखी दाढी वाढवली पट्ट्यानं, पुरा नौटंकी ॲटम आहे. म्हणजे मी सांगतो तुम्हाला या देशात, ठीक आहे, आणि ते मार म्हणते ना, ठीक आहे का, त्यानं म्हटलं होतं मनमोहन सिंग मुका पंतप्रधान. अबे आम्हाला मुका परवडला, तुझ्यासारखा फेकून नाही परवडला. दीड महिना झाला का टीव्हीवर येते, एक महिना झाला का टीव्हीवर मन की बात मन की, अबे साले काम की बात कर कुछ. मन की बात ऐकू ऐकू कंटाळून गेलं आणि एवढं इरिटेट करून टाकलं जी कुठेही त्याचा फोटो, पेट्रोल पंपावर त्याचा फोटो. आता कालला झाल्या ना, ठीक आहे, काहून तर लोक का म्हणून काय, मी तर पेट्रोल पंपवाले विचारतो काहून बाप्पूचा फोटो कुठं आहे बा, नारळ माराय फोडतो एखादं. हा, कोविडचं वॅक्सिन दिलं त्याच्यावर फोटो, तुम्ही कोरोनात मेले त्या मृत्यू सर्टिफिकेटवर फोटो, एक इथं बी लाव, हे राहिलं आमचं शिल्लक. इरिटेट होऊन गेलाय. अरे त्या प्रत्येक रेल्वे स्टेशनवर त्यांना सेल्फी पॉईंट काढला. माहिती अधिकाराअंतर्गत सव्वा सहा लाख रुपये एका सेल्फी पॉईंटचा खर्च आहे. कोणाच्या पैशातून? त्याच्या बापाचा पैसा आहे का? भारत सरकारच्या टॅक्सचा पैसा आहे, आपण दिलेला पैसा आहे. सर्वसामान्य लोकांचा टॅक्सचा पैसा करोडो रुपये खर्च करते. हा मोदी देश होईन, हो, काही नियम नाही. सरकार तर केलंच त्यानं, भारत सरकार गायब केलं तर मोदी देश करेल. मग एवढा अहंकार. पण तुम्हाला सांगतो, असे किती आले किती गेले त्याची काही चिंता करायची नाही. आपल्या हातात सत्ता आहे, आता सत्ता परिवर्तन करायचं आहे. आपल्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये पूर्ण भारतात दारुण पराभव होईल. म्हणून यायनं फोडा फाडी हे ते खूप चालू आहे त्याचं. पण भारतातले लोक हुशार आहे, चांगले हुशार आहे, मला असं वाटते. म्हणजे मी समजतो तुम्हाला, आहे का? अरे आहे का नाही आहे? आहे. मग एवढी शिकल्यावर जर समजत नसल <laughs> तर मग मग मी काही करू नाही शकत. एवढं म्हणजे एवढं जीव तोडून प्रत्येक भाषणात सांगतो मी का एवढं तुमच्यावर केलं तुम्हाला जर ते. आणि खरंच म्हणजे मी माझ्या मतदारसंघात फिरलो. मी ज्या दिवशी इलेक्शन होतो माझ्या मतदारसंघात सव्वीस तारखेला मी बेचाळीस गावं फिरलो एका दिवशी. एका दिवशी सकाळी आठ वाजतापासून निघाले. हे सोबती घेऊन होती माझ्यासोबत माझ्या गँग. बेचाळीस गाव बेचाळीस गाव फिरलो एका दिवशी. आणि मी माझ्या मतदान करायला पावणे सहा वाजता गेलो. माय बायको वाट पाहत होती, तिचं दु-, दुसऱ्या गावात मतदान, माय दुसऱ्या गावात मतदान. मग पावणे सहा वाजता पोचलो. माझ्या गावातले म्हणजे आलाच कायले तू? <laughs> तर लोकांचं म्हणणं का होतं, लो उमेदवार कोणताही द्या, आम्ही निवडून देतो, पण आम्हाला मोदी नाही पाहिजे. का नाही पाहिजे? आता एवढं चांगलं काम केलं आहे मुनगंटीवारनं त्याच्या मतदारसंघात, लोक का म्हणे त्याला माहित आहे का साहेब, तुमच्याबद्दल रोष नाही जी म्हणे, मोदी नाही पाहिजे म्हणे. <laughs> त्याच्या त्याच्या तोंडावर म्हणलं, तोंडावर अक्षरशः नागपूरमधले मुस्लिम साहेब म्हणे तुमच्यासोबत काहीच वैर नाही गडकरी साहेब, पण आम्हाला मोदी नाही पाहिजे. नाही दिलं मतदान. म्हणजे तुम्ही समजून घ्या का लोकांमध्ये किती रोष आहे. आणि तुम्ही जेव्हा फिराल तर लोकच सांगते का एल ई डी त्याच्यावाले एल ई डी स्क्रीन फोडले फोडल्या लोकांना गोटे मारून, बॅनर फाडले अक्षरशः काही काही मतदारसंघात. इतका रोष आहे लोकांमध्ये. आणि लयच बदमाश आहे ना जी. सोयाबीन निघालं का सोयाबीनची ढेप बोलावून, कापूस निघाला काय ऑस्ट्रेलियाहून कापसाच्या गठावून बोलावून चोटतो, हं कापसाच्या निर्यातीवर बंदी आणून टाकन, कांदा गुजरातचा निर्यात करण महाराष्ट्रातला नाही करण. त्याच्या फायद्याचं म्हणजे म्हणून मी म्हणतो का ह्या गुजरातचा पंतप्रधान आहे, त्याला भारताशी काही लेनदेन नाही.
शंकर चाबुकस्वार म्हणतात, हिंगोली मशाल, नांदेड पंजा, परभणी मशाल, चंद्रपूर पंजा, गडचिरोली पंजा, भंडारा गोंदिया पंजा, रामटेक पंजा, नागपूर कमळ, वर्धा तुतारी, यवतमाळ वाशिम मशाल, अकोला पंजा, अमरावती पंजा, बुलढाणा मशाल. विदर्भात दहापैकी नऊ इंडिया. देशाला लागलेली कीड म्हणजेच भाजपाला देशातून हद्दपार म्हणजेच अच्छे दिन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.